आज आपण महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्त आयुक्तालय यांनी काल जो परिपत्रक आहे तो दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस ला निर्गम झालेले परिपत्रक आहे. हे प्रति शिक्षण संचालनालय, माध्यमिक उच्च माध्यमिक संचालनालय, महाराष्ट्र राज्य पुणे, तसेच शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे पाठवलेले परिपत्रक आहे. हे मुख्य विषय असा आहे बघा. विषय: दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिन निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांसाठी कवायत संचलन कार्यक्रम घेणे व प्रजासत्ताक दिनी शाळांमध्ये विविध उपक्रम राबवण्याबाबत. आता आजची तारीख एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे उद्यापासून तरी आपण पंधरा दिवस आपल्याला मिळाले कवायत संचलनासाठी. विद्यार्थीची आपल्याला विद्यार्थ्याची कवायत संचलनाची प्रॅक्टिस करायची आहे. शासन परिपत्रक दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस अन्वये राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये प्रजासत्ताक दिन विविध, बघा, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला एक परिपत्रक आलं होतं. त्यामध्ये सव्वीस जानेवारी साठी स्पेशल कार्यक्रम घ्यायचे होते. त्यामध्ये प्रभात फेरी, भाषण, निबंध स्पर्धा, कविता स्पर्धा, खेळ, प्रदर्शनी या उपक्रमासह साजरा करण्याचे निर्देश आहेत. आता पंधरा ऑगस्टला एक विशेष आपल्याला उपक्रम घ्यायचा, एक विशेष आपल्याला एक कार्यक्रम आयोजित करायचा आहे. तो कोणता या ठिकाणी पाहूया. संदर्भातील शासनपत्र दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस अन्वयच्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्व शाळांमध्ये कवायत कार्यक्रमाचे आपल्याला आयोजन करायचे आहे. बघा, आपल्या प्रत्येक शाळेमध्ये कवायत कार्यक्रमाचे साधारणतः वीस मिनिट कालावधीचे प्रत्येक शाळेला आयोजन करण्याचे निर्देश प्राप्त आहेत. सदर कवायतीचा मार्गदर्शक व्हिडिओची लिंक या पत्रासोबत देण्यात येत आहे. मी तुम्हाला लिंकही पाठवून देणार आहे. वेगवेगळ्या वयोगटासाठी आणि सर्व विद्यार्थ्यांचा समावेश असेल असे अशा विविध कवायती शाळांमध्ये आयोजित करण्यात याव्यात. बघा, वेगवेगळ्या वयोगटासाठी आणि सर्व विद्यार्थ्यांचा समावेश असेल अशा विविध कवायतीच्या शाळांमध्ये आपल्याला आयोजन करायचे आहे पंधरा ऑगस्टच्या दिवशी. आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याविषयी विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे, देशभक्तीची प्रेरणा घेऊन स्वातंत्र्य चळवळीचे आधारित संचलन प्रकारामध्ये समावेश असावा. यासाठी समर्पक पेहराव, बघा, यासाठी समर्पक पेहराव, देशभक्तीपर पार्श्वसंगीताचा वापर करून हे सादरीकरण अधिक प्रभावी करता येतील. तसेच आवश्यक सराव करून कवायत प्रकार यशस्वीरित्या सादर होतील याची खात्री करावी. विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय अभिमान निर्माण करण्यासाठी स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये उत्साह साजरा करण्यासाठी आपल्या सर्व पुढील आवश्यक कार्यवाही करण्यात यावी. आपण केलेल्या कार्यवाहीचा अहवाल या कार्यालयात सादर करावा. हे मार्गदर्शक व्हिडिओची लिंक दिलेली आहे. ही लिंक तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल.
म्हणजे आपल्याला प्रत्येक शाळेला, सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये स्वातंत्र्य दिन निमित्त त्या दिवशी कवायत वीस मिनिटाचा
कवायत संचलन आपल्या शाळेमध्ये घ्यायचे आहेत.
अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.